नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला आलू पराठा दाखवणार आहेत. आलू पराठा पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहेत. यावर आपल्याला चपातीची लेअर दिसणार नाही, तसेच हा पराठा आपला लाटतानाही फाटणार नाही आणि आपल्याला भाजी एकीकडे आणि चपाती एकीकडे असंही होणार नाही. अगदी मऊ लुसलुशीत असा हा पराठा तयार होतो आणि मुलांना तर कळतही नाही की या पराठ्यामध्ये आपण काय घातलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी आलू घेतलेले आहे, ते मी मॅश करून घेतलेले आहे. यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला लाल दिसत आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे आणि आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ तसेच एक वाटी बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी ओवा, कसुरी मेथी, लाल चिली फ्लेक्स घातलेला आहे. तसेच यामध्ये मी थोडासा चाट मसालाही घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चाट मसाला आपल्याला अवश्य घालायचा आहे, त्यामुळे पराठ्यांना मस्त अशी चव येते. धने पावडर, लाल तिखट, हळद हे सर्व तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे जिरे घातलेले आहे. यामध्ये तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरची, लसूणचा ठेचाही यूज करू शकता. तसेच तुम्ही यामध्ये आलंही किसून घालू शकता. मस्त असं कणिक भिजून झालेलं आहे आणि आता त्याचा पराठा मी लाटून घेत आहे. लक्षात ठेवा, कणिक भिजवल्यावर लगेच आपल्याला पराठे लाटायचे आहे, नाहीतर बटाट्याला पाणी सुटतं आणि आपलं पीठ हे सैल होत चालतं. बटाट्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून आपल्याला हा पराठा हे कणिक पराठ्याचं बनवून घ्यायचं आहे. मस्त असा पराठा तयार झाला आहे. अगदी झटपट होतो, जास्त टाईमही लागत नाही. आता आपण साजूक तूप घालून हा पराठा दोन्ही साईडने छान असा भाजून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात असे पराठे खायला खूप टेस्टी लागतात. तसेच लहान मुलांना टिफिनला देण्यासाठीही पराठे मस्त असतात. तसेच तुम्ही हे पराठे नाश्त्यालाही बनवू शकता. तुम्ही हे पीठ रात्रीच भिजवून ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं, सकाळी उठून तुम्ही हे पराठे बनवू शकता. मस्त असा साजूक तूप घालून दोन्ही साईडने आपण पराठा हा भाजून घेणार आहोत. उन्हतलीच्या साहाय्याने आपल्याला दाब देऊन पराठा भाजायचा आहे, जेणेकरून तो मस्त असा खरपूस भाजला जाईल. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीठ घालू शकता. ज्वारीचं पीठ ही तुम्ही यामध्ये वापरू शकता.
आपला पराठा हा भाजून तयार झालेला आहे. हा पराठा दह्यासोबत खायला तर अप्रतिम लागतो. तसेच तुम्ही प्रवासातही असे पराठे बनवून नेऊ शकता. खायलाही टेस्टी होतात आणि सर्वांनाच आवडतात. तर कशी वाटली आलू पराठ्याची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळतील.